खेडमधील प्रसिद्ध व्यावसायिक मुकादम डेव्हलपर्सचे मालक शमशुद्दीन मुकादम यांचा विशेष सत्कार करण्यात आला. श्रीदेवी पाथरजाई मातेच्या सहाण भरणी कार्यक्रमाच्या वेळी शमशुद्दीन मुकादम यांना सन्मानित करण्यात आलं. श्रीदेवी पाथरजाई मातेच्या पिढ्यानपिढ्या होम आणि सहाण भरण्याची जी जागा आहे ती खेडमधील मुकादम डेव्हलपर्सचे मालक शमशुद्दीन मुकादम यांच्या मालकीची आहे. तरी शमशुद्दीन मुकादम यांनी बांधिलकी जपत देवीची सहाण भरणी आणि देवीच्या होमाची जागा अबाधित ठेवत सहकार्य दर्शवल्याने त्यांचा याच बांधिलकीचा सत्कार श्रीदेवी पाथरजाई देवस्थान कमिटीतर्फे करण्यात आला. मंडळाचे अध्यक्ष अमोल पाटणे यांनी याबद्दल अधिक माहिती देत त्यांचे आभार मानले.
ही हा जो परिसर आहे इथे पिढ्यानपिढ्या आपला म्हणजे सहाण आणि होम अशी जागा आहे. परंतु आता आपण ज्या ठिकाणी उभा आहे इथे बऱ्याच प्रमाणामध्ये डेव्हलपमेंट होत आली. म्हणजे शमशुद्दीन मुकादम जे आहेत तर त्यांचा हा परिसर आहे. तर इथे जी आपली जागा आहे आणि आता झालेली जी लेवल आहे जागेची ती फायनल झालेली लेवल आहे. त्यामुळे यंदाच्या वर्षी होमाची जागा व्यवस्थित आपण सुशोभीकरण केलेली आहे आणि सहाणेची सुद्धा जागा आपण सजावट करून घेतलेली आहे. अजून छोटं मोठं सुधारणा अजून पुढच्या येणाऱ्या काही वर्षामध्ये होतील आणि मग कायमस्वरूपीच होईल. त्याबद्दल शमशूभाई मुकादम आणि त्यांचा परिवार सगळा यांच्याही आम्ही त्यांच्या त्यांना शुभेच्छा देतो की त्यांनी उत्तम पद्धतीने याच्यामध्ये सहकार्य केलं, त्यांचाही वेळ पैसा याच्यामध्ये खर्च केला, त्याबद्दल त्यांचेही धन्यवाद.